गण समोर उपस्थित असलेले सर्व आपले इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया यूट्यूबच्या मीडिया सर्व पत्रकार बंधन आणि बघितलं आपण आजची दुसरी प्रेस कॉन्फरन्स आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपली जी राष्ट्रीय स्तरावरची बारावी मॅरेथॉन स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे त्या अनुषंगाने आपण ही बैठक आता प्रेस कॉन्फरन्स आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सला आले त्याबद्दल प्रथमच पत्रकार परिषद ॲक्च्युअल आपण चालू करण्यापूर्वी आपण सर्वांचे आभार पण मानतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आपल्या इथं फुल मॅरेथॉन पूर्ण मॅरेथॉन प्रेस कॉन्फरन्स आहे पूर्ण मॅरेथॉन बेचाळीस किलोमीटर अर्ध मॅरेथॉन आहे आपली एकवीस किलोमीटर नगरपालिका तसेच यापूर्वी अकरा किलोमीटरची मॅरेथॉन दहा किलोमीटर नंतर पाच किलोमीटरची तीन किलोमीटरची दोन आणि एक किलोमीटरची अशा विविध प्रकारच्या स्पर्धा या राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्ताने आपण आयोजित केलेल्या आहेत यामध्ये आपण पालघर जिल्ह्याकरता देखील एक स्वतंत्र दे गट वही केलेला आहे आणि वसई तालुक्याकरता देखील आपण गट तयार केलेला आहे आणि धमाल देखील आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि यापूर्वी जी बंद झालेली बॅटल रन या सर्व मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनामध्ये आणि अतिशय यशस्वीत्या राबवण्यामध्ये महापालिकेला वसई विराट कला क्रीडा मंडळाचा सहभाग आहे आणि दोघ जॉइंटली नागरिकांच्या आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नातून आपण ही मॅरात स्पर्धा आपण आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण खेळवली जाणार आहे आपली बेचाळीस किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन ही नवीन युवा कॉलेजवरून सकाळी साडेपाच सा वाजता सुरुवात होणार आहे आणि अर्ध मॅरेथॉन आपली ही वसेवरून सकाळी सहा वाजता सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर दहा मिनिटांनी बाकीच्या ज्या मॅरेथॉन असतील त्या आपल्या दहा किलोमीटर असेल पाच तीन दोन आणि एक या आपण दहा दहा स्पेलने आपण सुरू करणार आहोत यामध्ये मागच्या वर्षी आपल्याला पंधरा हजारापेक्षा जास्त धावपटून स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतला होता यावर्षी पण त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये किमान एक हजार दोन हजार स्पर्धकांचा तरी वाढ होईल या या निमित्ताने आपण ते प्रयत्न करतो आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये विविध डिपार्टमेंट देखील सहभागी आहेत त्यामध्ये पोलीस विभागाचं फार मोठं सहकार्य आहे होमगार्ड डिपार्टमेंट आहे जिल्हाधिकारी कार्यालयाचं प्राण कार्यालय असेल या सर्वांचं देखील आपल्याला फार मोठं योगदान सहयोग आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला यावर्षी आपण जसं मागील वर्षी आपण बक्षीस दिली होती त्याच पद्धतीने यावर्षी देखील बक्षीस आपण देणार आहोत साधारणतः सर्व बक्षिसांची रक्कम आपली एकोणसाठ हो लाख इतकी आहे टू बी व्हेरी प्रिसाईस अठ्ठावन्न लाख त्र्याण्णव हजार एवढी आपली बक्षिसांची रक्कम राहणार आहे त्यामध्ये पूर्ण मॅरातनचे जे विजेते असेल त्याला तीन लाख लक्ष रुपये आपण देणार आहोत आणि अर्ध्या मॅरातनच्या विजेत्यांना दोन लक्ष देणार आहोत जसं मागच्या वर्षी आपल्या आमदार महोदयांच्या सूचनेप्रमाणे आपण जे पूर्ण आणि अर्धे मॅरेथॉनचे विजेते होते त्यांचे जे प्रशिक्षक होते त्यांना देखील एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस आपण दिलं होतं तसं यावर्षी देखील आपण त्यांना ते बक्षीस देणार आहोत कारण की असे धावपटू मॅरेथॉनपटू घडवण्यामध्ये सर्वात जास्त मोडला जर जा मार्गदर्शन योगदान जर असेल hmm. तर त्या मार्गदर्शकांचं प्रशिक्षकांचं असतं त्यामुळे त्यांचा देखील एकूषित सन्मान होईल अशी सूचना मागच्या वर्षापासून केल्यानंतर आपण यावर्षी देखील तेच कंटिन्यू करणार आहोत या स्पर्धकांच्या निमित्ताने या स्पर्धेच्या निमित्ताने आपले ह्या वर्षी ब्रँड अम्बॅसेडर म्हणून साक्षी मलिके असणार आहेत त्या ऑलिम्पिकच्या काशे पदक विजेत्या आहेत तसेच राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेमध्ये त्या सुवर्णपदक विजेत्या म्हणून देखील असणार आहेत झालेल्या आहेत त्यांना आपण इव्हेंट अँबॅसेडर म्हणून आपण त्यांना नक्की करतो आहे त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी देखील या स्पर्धेला येण्याचं मान्य केलेलं आहे यामध्ये आपण सर्व जे स्पर्धक असतील त्या स्पर्धकांना पार्टिसिपेशन करणाऱ्या स प्रत्येक स्पर्धकाला यावेळी आपण टी शर्ट देणारच आहोत पण त्यांना आपण ब्रेकफास्ट असेल पाण्याच्या व्यवस्था असतील किंवा मेडल्स असतील किंवा सर्टिफिकेट्स असतील या सगळ्या गोष्टी आपण त्यांना मागील वर्षाप्रमाणे ज्या अवश्य देखील देणार आहोत सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपले या स्पर्धेच्या निमित्ताने कोणत्याही प्रकारच्या मेडिकल इमर्जन्सीस येऊ नये म्हणून आपण जो रूट आहे आपला हा मॅरेथॉनचा त्यामध्ये आपण वैद्यकीय पथक कार्डियक अँब्युलन्स आपण ठेवणार आहोत त्याचप्रमाणे या रूट्सवर मोटरसायकलच्या माध्यमातून चाळीस डॉक्टरांचं पथक देखील धावपटूंच्या बरोबर असणार आहे अम्ब्युलन्सीस देखील असणार आहे त्याचप्रमाणे ह्या पूर्ण नारदे मॅरेथॉन ना आणि इतर रेसेसच्या मार्गावरील जे काही आपले कार्डिया युनिट्स असतील डॉक्टर्स असतील फिजिओथेरपीचे जे काही डॉक्टर्स असतील त्यांना देखील आपण त्यांचे डिस्पेन्सरीज किंवा ओपीडी किंवा दवाखाने किंवा हॉस्पिटल सुरू ठेवावे जेणेकरून कोणत्याही प्रकारचे इमर्जन्सीला आपल्याला टॅकल करता येणार आहे ह्या देखील विनंती आम्ही केलेल्या तसेच आपले प्रकृती हॉस्पिटल आपलं हे आरोग्यासाठीचं पार्टनरशिप त्याची आपण केलेली आहे मेडिकल पार्टनर्स आहेत तर ते देखील या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील किंवा मार्गदर्शन देखील करतील तसंच या ठिकाणी पूर्ण मॅरेथॉन असेल किंवा अर्ध मॅराथॉन असेल त्याला देखील त्याचं नेतृत्व करणार देखील यावर्षी आपल्याला लाभलेले आहे तर पूर्ण मॅरेथॉनला मागच्या वेळेची जी विजेते असतील तर ते लष्कराचे त्यांनी त्यांची धाव त्यांच्या त्यांनी मागच्या मॅराथॉन स्पर्धेशमध्ये दोन तास सोळा मिनटं आणि पंचावन्न सेकंदाची वैयक्तिक अशी सर्वोत्तम वेळ त्यांनी दिलेली होती ते याचं नेतृत्व करणार आहे तसेच हा मॅरेथॉनचं देखील अरुण राठोड यांची वेळ एक तास चार मिनिटांनी एकोणचाळीस सेकंद ते देखील करणार आहे विविध देशातल्या विविध भागातून या स्पर्धेसाठी धावपटू येतात कारण की इथली अरेंजमेंट असेल मग त्या अरेंजमेंटमध्ये ट्रान्सपोर्टेशन अरेंजमेंट असेल मेडिकलच्या अरेंजमेंट्स असतील त्याचप्रमाणे रेसिडेन्शियल अरेंजमेंट्स असतील म्हणजे अकॉडमेंट अकॉमोडेशनच्या आणि जेवणाच्या तसंच पारितोषिक आणि समारंभाचं भगव्य दिव्य स्वरूप हे बघून देशातल्या वेगवेगळ्या भागामधून धावपटू आपल्याकडे या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी येतात तसेच स्तरावर काम करणारे अधिकारी पदाधिकारी अधिकारी हे देखील या स्पर्धेमध्ये धावण्यासाठी येत असतात तर सर्वात महत्वाचा मुद्दा की इथं ट्रान्सपोर्टेशनचा देखील आहे तर मागच्या वर्षाप्रमाणे किंवा इतर पूर्वीच्या अकरा मॅरेथॉनला ज्या प्रकारे व्यवस्था सेंट वेस्टर्न रेल्वेने करून दिली होती यावर्षी पण आम्ही वेस्टर्न रेल्वेला पत्र येऊन विनंती केली होती की खास दोन स्लो बसेस स्लो ट्रेन्स चर्चगेटहून विरारकता सोडाव्यात त्या अनुषंगाने एक अडीच वाजताची पहाटेची ट्रेन आहे दुसरी तीन वाजेची आहे तर अडीच वाजेची जी ट्रेन असेल ती साधारणतः एक तास पाच मिनटामध्ये म्हणजे चार वाजून पाच मिनटाने पोहोची आणि दुसरी जी असेल ती सगळं साडेचार वाजता पोहोचणार आहे चार पाच तीसला तर हे जे घेऊन धावपटू त्या रेल्वेमधून किंवा येतील आपले तर ते त्यांच्यासाठी वसई किंवा न्यू युवा कॉलेजला येण्याकरता देखील आपण वाहनांची व्यवस्था केलेली आहे त्यामध्ये आपल्या सिटी ऑपरेशनच्या ज्या व्हेहीकल्स आहेत त्या आपण ठेवणार आहोत जेणेकरून त्या धावपटूंना त्यांच्या इच्छित सगळी म्हणजे वसई आणि विरारला पोहोचण्याची व्यवस्था विना मोहबदला पुण्यातिकीत करता येणार आहे हाय हाय ही मागच्या वर्षाप्रमाणेच हा कार्यक्रम आपण यावर्षी देखील करतो आहे तसेच जे लई धावपटू असतील सिने कलावंत देखील या स्पर्धेसाठी येत असतात वरिष्ठ अधिकारी देखील येत असतात आणि इतर काही धावपटू बस आहेत बाहेरून येणारे त्या सर्वांच्या निवासाच्या व्यवस्था वेगवेगळ्या ठिकाणी केल्या आहेत काही के हॉटेलच्या ठिकाणी केल्या आहेत काही के आपण नवीन विवाह कॉलेजला केलेल्या आहेत अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्या राहण्याच्या व्यवस्था केलेल्या आहेत तसेच या सगळ्या इव्हेंट अतिशय भिनचूकपणे कोणत्याही प्रकारची कटुता किंवा कॉन्ट्रावर्सी न होता करण्यासाठी आपण वेगवेगळ्या टप्प्यांवरच्या जे कामं असतात त्यासाठी आपण पंधरा वेगवेगळ्या टीम आपण तयार केलेल्या आहेत कमिटीज तयार केलेल्या आहेत त्यामध्ये वसई कला क्रीडा मंडळाचे पदाधिकारी महापालिकेचे अधिकारी या सर्वांचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे आणि परवाच मी सर्व पोलीस ऑफिसर्सबरोबर देखील बैठक घेतलेली होती अधिकाऱ्यांबरोबर देखील बैठक घेतली होती आणि पोलीस अधिकाऱ्यांबरोबर आमच्या अधिकाऱ्यांनी सर्व हा मॅरथॉन आणि फुल मॅरातनचं पाहणी देखील केलेली होती आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे ॲडिशन डिव्हिशन देखील करतो आहे तसेच आपल्याला साधारणतः पाच तासाकरता आपण रूट आपले कसे बंद राहतील त्याचं नोटिफिकेशन देखील पोलीसच्या दे माध्यमातून केलं जाणार आहे त्यामुळे कोणत्याही प्रकारची कायदेशीर अडचण देखील येणार नाही आणि त्याच्या देखील सूचना पोलीस विभागाला त्या दरम्यान दिल्या गेलेल्या आहेत त्याचप्रमाणे पोलीस विभागाच्या काही सूचना असतील त्या देखील आम्ही आमच्याही तांत्रिक विभागाने लिहून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या देखील काम चाललेलं आहे रस्त्यावरीलचं पॅच वर्क असेल गर्वस्टोनचं कलरिंग असेल डिवायडरचं कलरिंग असेल झाडांचं असेल उचित फांद्यांची छाटणी असेल डिवायडरचं क्लिनिंग असेल रस्ते सफाई असेल पट्ट्यांची सफाई असतील हे सर्व काम आमचं आता कार्यान्वित केले गेलेलं आहे आणि ते देखील सात आठेपर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे त्याचप्रमाणे थर्मो काही पेंट्स लावायला लावले आहेत जेणेकरून सकाळच्या साडेपाच वाजेच्या ज्या सु सकाळी अंधार असतो किंवा सहा असा देखील आता हिवाळ्यामुळे अंधार असतो तो कोणत्याही धावपडूला स्पीड व्हेकल्स असतील किंवा काय असेल तर ते दिसण्यासाठी अडचण येऊ नये त्यामुळे आपण कॅटाईज म्हणतो किंवा ते ब्लिनकर्स म्हणतो ते देखील आता प्रत्येक ठिकाणी लावण्याची व्यवस्था केलेली आहे जेणेकरून त्यांना स्पीड व्हेकल्स किंवा इतर काही अडथळे असेल त्यांना लक्षात आहे तसेच साधारणतः आपण सकाळी सहा वाजता लाईट्स बंद करतो तर स्ट्रीट लाईट्स तर या ठिकाणी आम्ही सांगितले की हिवाळा असल्यामुळे आणि आपली नॅशनल लेव्हलची मॅरेथॉन आहे खूप मोठे संख्येने धावपटू या मॅरेथॉनमध्ये धावतात तर या मॅरेथॉनच्या दरम्यानच्या काळामध्ये सकाळी सात वाजता स्ट्रीट लाईट्स बंद करावेत अशा देखील सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे मोबाईल नंबर्स पदाधिकाऱ्यांचे मोबाईल नंबरची एक यादी तयार करून सर्व पोलीस ऑफिसर्सला आणि इतर सर्व विभागाला दिलेले आहे जेणेकरून समन्वयामध्ये कोणत्याही प्रकारची अडचणी नाही त्याच पद्धतीने ज्यावेळेस रस्ते काही बंद असतील तर कोणत्याही प्रकारची मेडिकल इमर्जन्सी पर्टिक्युलरली किंवा इतर काही असतील तर त्यांना देखील अडचण येऊ नये म्हणून पर्यायी मार्गाची देखील निश्चिती केलेली आहे त्याच्यानंतर काही सर्कल्स आहेत उदाहरणार्थ आम्ही अठरा सर्कल्स अठरा एरिया जसे आयडेंटिफाय केली की तिथं साधारणतः आपल्याला ट्रॅफिक आपल्याला कंजेशन होतं तर त्या देखील सूचना पोलिसांना दिलेल्या आहेत याद्या पण दिलेल्या आहेत आणि त्याची प्रचार प्रसिद्धी पण अगोदर केली म्हणजे नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही तसेच हे जे बेचाळीस किलोमीटर आणि एकवीस किलोमीटरचा रूट आहे त्या रूटवरचे काही मंगल गार आहे त्या ठिकाणी लग्नाच्या तिथी देखील आहेत तर नागरिकांना लग्न लग्नविधी ज्यांच्या घरी आहे त्यांच्या पाहुण्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून त्यांच्याशी देखील आम्ही संपर्क साधलेला आहे आणि त्यांना कोणत्या कालावधीमध्ये आमची मॅरेथॉन या ठिकाणाहून जाणार आहे तर त्या कोणत्या कालावधीमध्ये हा रस्ता थोडा बंद असेल याच्या पूर्वसूचना मी सर्व लग्नविधी ज्यांच्या घरी आहे तिथल्या प्रमुख व्यक्तींना देण्याचं पोलिसांच्या दे माध्यमातून आप दे आणि आपल्या माध्यमातून आमच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्याच्या दे माध्यमातून देखील सांगितलेलं आहे तसेच ऑन द वे जे फुल मॅरेथॉन हाफ मॅरेथॉन या रस्त्यावर जेवढ्या काही सोसायटीज असतील त्या सोसायटीला देखील भेटी द्यायला सांगितलेल्या आहेत जेणेकरून आपले जे धावपटू धावतात त्यांना चिरअप करण्याकरता आपल्याला त्या व्यवस्था त्यांना उत्साह वाढवण्याकरता नागरिक देखील त्यांना चिरप करतील अशा व्यवस्था केलेल्या आहेत तसेच ऑलॉंग द रोड आपण हे मेडिकल टीम जसे ठेवतो आहे तसेच स्पंजिंगच्या असतील किंवा वॉटर पाण्याच्या व्यवस्था असतील पोलिसांकरता देखील चहा पाण्याच्या काही जागोजागी व्यवस्था असतील या सगळ्या व्यवस्था आपण अलोंग द केलेले आहे त्याचप्रमाणे इथं नवीन विवाह कॉलेजला बेसमेंटात आपण सर्व विविध कार्यक्रम पार पाडत असतो त्या ठिकाणी देखील रिकव्हरी सेक्शन असेल नंतर फिजिओथेरपीचं सेक्शन असेल त्याच्यानंतर इतर कार्डिओलॉजीचा काही सेक्शन असेल किंवा इतर मेडिकल ट्रीटमेंटचा सेक्शन असेल या सगळ्या आणि जेवणाचा असेल नाश्त्याचा असेल हे सगळ्याचे अरेंजमेंट नवीन युवा कॉलेजला बेस्टमेंटच्या ठिकाणी केली गेलेली आहे तसेच बक्षी वितरणांचा कार्यक्रम सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवलं आहे फुल मॅराथॉन हाफ मॅरेथॉन त्यांचा तसंच ता। सर्व ब्रेकफास्ट असेल किंवा जेवणाच्या व्यवस्था ता देखील त्याच ठिकाणी केलेल्या आहेत तर अशा पद्धतीने दे आपण नियोजन या ठिकाणी करतो आहे आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अडचण येईल असं मला वाटत नाही हो कारण की आपल्याला नागरिकांचं पदाधिकाऱ्यांचं आणि पत्रकार बंधूंचं आणि ज्यांच्या घरी वेगवेगळ्या प्रकारची विधी आहे अशा नागरिकांचं सर्वांचं चार आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभतं आणि पोलीस यंत्रणा देखील अतिशय चांगल्या पद्धतीने चोखपणे काम करत असते त्यामुळे आपल्याला या वर्षी देखील मागील सर्व वर्षांप्रमाणे आपण ही स्पर्धा पार पाडू असं वाटतंय जसं मागच्या सांगितलं होतं की आपण या स्पर्धेचं छायाचित्रण करण्याकरता देखील आपण तीन बक्षीस देत असतो तर उत्कृष्ट छायाचित्रण करणारा जेमुळे आपले मीडियाचे अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील किंवा छायाचित्रकार असतील त्यांना पहिलं बक्षीस पंधरा हजार सर दुसरं बक्षीस दहा हजार सर बक्षीस पाच हजारचं आपण देतो आहे जेणेकरून त्यांना त्यांच्या चांगल्या चांगल्यापासून दाद मिळेल आणि त्यांना एक मोटिवेशन देखील या निमित्ताने राहील त्यामुळे तो पण आपण बक्षिसाचा भाग त्या स्पर्धेमध्ये आपण मागील वर्षाप्रमाणे नक्की केलेला आहे तर अशा पद्धतीने आपण व्यवस्था करतो आहे तसंच आपले वेगवेगळे मीडिया पार्टनर आहेत वेगवेगळे पार्टनर हे नवीन कॉलेजे मेडिकल पार्टनर प्रकृती हॉस्पिटल आहे त्याच्यानंतर आपले आय एम स्पोर्ट्स आहेत आपले इव्हेंट मॅनेजमेंटसाठी पार्टनर्स म्हणून काम करत आहेत असे आपल्या पब्लिक रिलेशन आहेत अशा पद्धतीने आपण व्यवस्था करतोय आणि सहा तारखेपर्यंत पूर्ण छे तारीख तक आपला रजिस्ट्रेशन आहे ना तुम्हाला का अच्छा तर आपल्या ऑफलाईन आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुद्धा उद्या रात्री बारा वाजता आपण बंद करणार आहोत तर किती रजिस्ट्रेशन जरा बता देणार आहे तर अशा पद्धतीने आपण ही सगळी व्यवस्था करतो आहे आता पत्रकार मग तेवढी विनंती की आपण आजची बैठक किंवा आजचे हे प्रेस कॉन्फरन्स फक्त मॅरेथॉन करता आयोजित केलेली आहे तर त्या अनुषंगाने आपल्या काही सूचना असतील त्या तो आपण तेवढ्या कराव्यात इतर विषयांबाबत आपण सगळीने बोलता येईल कधीही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी माझं पुढच्या फेजचं ट्रेनिंग मसुरीला दोन डिसेंबरपासून चालू होत आहे कारण मी एक डिसेंबरपासून मसुरीला पंचवीस दिवसाखादा जाणार आहे सत्तावीस सर, तारखेपर्यंत आहे त्यामुळे ही मॅरेथॉन मी मिस करणार आहे परंतु आमचा माझा चार्ज हा मनानी साहेबांकडे असणार आहे ते प्रभारी आयुक्त म्हणून काम करणार आहे धन्यवाद